पूजनीय रामगिरीजी महाराज, मंचावर उपस्थित जनप्रतिनिधी व लाखोच्या संख्येने उपस्थित सर्व भक्तांना माझा जय हरी. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी याच कार्यक्रमामध्ये मी या आपल्या आश्रमाला व आपल्या संपूर्ण कार्यासाठी मोठी मदत करण्याचं जे आश्वासन दिलं होतं ते आता पूर्णत्वाला जात आहे आणि भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने आश्रमाच्या अर्थात बेटाच्या विकासासाठी जो पन्नास कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे त्याला तत्वतः मान्यता देऊन महाराष्ट्र सरकारकडं आपली संस्तुती मिळवण्यासाठी पाठवलेला आहे. दहा टक्के अर्थात दहा हा दहा कोटी रुपयाच्या आसपासची बाकी रक्कम आपणही आश्रमाने खर्च करायची आणि त्यातून तो पूर्ण प्रोजेक्ट तयार होईल, ज्यासाठी आपण एवढे लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, हे निश्चित मदत करतील याचा मला विश्वास आहे. आता महाराष्ट्र सरकार स्वतः बाबाजींना मानतं, स्वतः रामगिरीजी महाराजांना च्या कामाला मान्यता देतं, त्यामुळं त्यांनी या कामाला पुढं न्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. नितीन गडकरीजी व पर्यटन मंत्री आज येऊ शकले नाही, कारण आज उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीची मॉक वोटिंग आहे आणि त्यासाठी या सगळ्यांना दिल्लीत थांबणं गरजेचं आहे. परंतु नितीनजी आता माझ्यानंतर आपली भावना व्यक्त करतील व आश्रमाच्या कामासाठी मदतीचं आश्वासने देतील. पुन्हा सगळ्यांना जय हरी.